वाडा तालुक्यामध्ये चौदा वर्षीय आदिवासी मुलीचे जबरदस्तीने लग्न लावल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. केवळ पन्नास हजार रुपयामध्ये हे लग्न झाल्याची माहिती समोर आली असून आता सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
वाडा पोलीस स्टेशनकडे एक तक्रार प्राप्त झालेली आहे, ज्याच्यामध्ये एका अल्पवयीन त्यावेळी तेरा वर्ष असणाऱ्या मुलीचा विवाह करून तिला त्या विवाहासाठी तिथल्या एका एजंटकडून तिची पन्नास हजार रुपयामध्ये लग्न ठरवून त्या त्या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये तिला नेऊन तिच्या अल्पवयीन असल्याची माहिती असताना देखील विवाह केला आणि त्याच्यामधनं तिला गरोदर करून मुलं झाली आणि नंतर पुन्हा तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा छळ केला. अशा पद्धतीची तक्रार आल्यानंतर आम्ही त्या सखोल माहिती प्राप्त करून तिची तक्रार दाखल करून त्याच्यामधले जे आरोपी आहेत, दोन मुख्य आरोपी, त्यांना अटक केलेली आहे. याच्यामध्ये पैसे घेऊन विवाह लावून देणारा, या मुलीचं अत्यंत घृण पद्धतीने विक्री केली असं म्हणता येईल असा आरोपी कोरी, त्याला अटक केली आणि तिचा पती, ज्याला ती अल्पवयीन आहे असं माहीत असताना विवाह करून त्याने तिला गरोदर केली, तिच्यावर बलात्कार केला, अशा पद्धतीचा तो गुन्हा गंभीर दाखल आहे. या दोघांना अटक झाली. इतर आरोपी जे सह आरोपी आहेत त्याच्या बाबतीत त्यांचे पुरावे आणि त्यांची माहिती घेऊन तपास S D P O S D P O आमचे करत आहेत आणि सध्या आमची टीम त्याच्यासाठी तपासायला गेलेली आहे. आरोपी चार दिवस कस्टडीमध्ये आहे. मी या निमित्ताने सर्व परिसरातल्या पालघर तसेच वाडा तालुक्यातल्या सर्व नागरिकांना आवाहन करेल की आपण गावामधले पोलीस पाटील, त्याचबरोबर वेगवेगळ्या कार्यकर्ते जे संघटना वेगवेगळ्या हे काम करतात, त्यांनी सगळ्यांनी गावामधल्या प्रत्येक घटनेची माहिती, कोणताही बालविवाह असेल किंवा अशा पद्धतीने पैसे देऊन कोणाबरोबर लग्न लावण्याचा प्रकार होत असेल तर त्याची तातडीने माहिती पोलिसांना द्यावी. अशा पद्धतीने बालविवाह होऊ नये याच्यासाठी सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. वेळेत माहिती देणं गरजेचं आहे आणि त्याला ठामपणे विरोध करणं देखील गरजेचं आहे. असं कोणी विरोध करता करताना कुणाचा कोणाला अडचण आली तर त्या बाबतीत आमचं शंभर टक्के त्यांना सपोर्ट असेल आणि आम्ही त्याला तातडीने मदत करून त्याच्यावर कारवाई करू. धन्यवाद.
श्रमजीवी संघटनेच्या प्रयत्नामुळे हा प्रकार उघड झालेला आहे. पोलिसांनी दलाल रवी कृष्णा कोर याला ताब्यात घेतलेले आहे.
परळी कातकरीवाडीतील एक मुलगी लग्न करून सावरगाव तळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर इथे लग्न करून दिलेली होती आणि तिला नवरा ठेवत नाही म्हणून ती तक्रार घेऊन आमच्या कार्यालयामध्ये आली आणि तिला विचारणा केली असता असं लक्षात आलं की तिचं वयाच्या चौदाव्या वर्षी लग्न झालं, पंधराव्या वर्षी तिला मुलगी झाली, जिचं वय आता दोन वर्षापेक्षा जास्त आहे आणि मुलगी झाली म्हणून तिला ठेवत नाही. तिला विचारणा केली असता असता असं लक्षात आलं की तिला पन्नास हजार रुपयाला या माणसाने विकत घेतली आणि त्याच गावातील एका दलालाने हे लग्न जमवून दिलं आणि त्याने पन्नास हजार रुपये त्याच्या मोबदल्यात घेतले. ह्या कातकरी मुलीची डिलिव्हरी हे खोटं आधार कार्ड दाखवून आणि बनवून घेतले आणि हे सर्व प्रकरण उघडकीस आलं. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर आपण वाडा पोलीस स्टेशनला कळवलं. त्यानंतर पालघरच्या भरोसा सेल आपल्या जिल्हा अधीक्षकांकडे, पोलीस अधीक्षकांकडे अधीक्षकांकडे हे प्रकरण आम्ही घेऊन गेलो आणि त्यानंतर या संदर्भामध्ये रितसर गुन्हा दाखल करून दोन आरोपींना, म्हणजे तिच्या नवऱ्याला आणि जो दलाल होता, अशा दोन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे.
सर, आता जिल्ह्यामध्ये अशी अनेक प्रकरणं आता उघडकीस आलेली आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये शहापूर असेल, जव्हारमध्ये किंवा वाडा, अजून किती प्रकरणं समोर येऊ शकतात?
जेव्हा हे प्रकरण आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही आतापर्यंत अठ्ठावीस कातकरीवाड्यांच्या मध्ये जाऊन आणि चौकशी केली आणि बारा मुली आपल्या वाडा तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या इतर जिल्ह्यांमध्ये ह्या विकलेल्या आहेत. रात्रीच जव्हार येथे एक गुन्हा अशाच पद्धतीचा दाखल झालेला आहे. तिला तीन महिन्याचं बाळ आहे. शहापूरमध्ये असंच एक प्रकरण उघडकीस आलं परवाच्या दिवशी आणि त्यामध्ये नव नवरा मुलगा, त्याचे आई वडील, त्या मुलीचे आई वडील यांना सर्वांना पोलिसांनी अटक केलेली आहे. अशी अनेक प्रकरणं ही विशेषतः आपल्या भागातील जे आदिम जमात आहे कातकरी, दारिद्र्यामुळं आणि शिक्षणाच्या अभावामुळं या मुलींची विक्री होते. ही जी अमानवी तस्करी होण्याची काही प्रथा सुरू झालेली आहे, ही प्रथा नष्ट करण्याच्या करता आम्ही आता लोकांमध्ये जाऊन आणि याची माहिती घेतो.
तर यामागचं मूळ कारण काय? म्हणजे त्या ठिकाणी मुलींचं प्रमाण कमी असलं त्या भागातल्या, असं असू शकतं का?
हेच कारण आहे, कारण जेवढी पण प्रकरणं आमच्या लक्षात आली त्यामध्ये विशेषतः मराठा समाजाची जी काही मुलं आहेत यांना तिकडे मुली मिळत नसल्यामुळं ते इकडले दलाल हाताशी धरून या अल्पवयीन मुलींची फसवणूक करतात, त्यांची विक्री करून आणि तिकडे जाऊन आणि लग्न लावतात. असे काही फोटो आणि अशा काही घटना आम्हाला आता आमच्या समोर आलेल्या आहेत.
लग्नानंतर मुलींवर शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आल्याचे समोर आलेले आहे. आरोपींमध्ये पती जीवन गाडे, चुलत सासरा अमोल गाडे, दोन चुलत सासवा आणि एक नातेवाईक महिला यांचा समावेश आहे. आरोपींनी आधार कार्डमध्ये जन्मतारीखचा फेरफार केल्याचे उघड झालेले आहे. या अमानुष घटनेमुळे परिसरामध्ये संताप व्यक्त होत असून सामाजिक संस्थांनी कठोर कारवाई आणि अल्पवयीन मुलीच्या संरक्षणासाठी कडक उपाययोजना करण्याची मागणी केलेली आहे.
दीदी, तुझं शिक्षण किती झालं आणि शिक्षण करत असताना किती महिन्यांनी तुझं हे लग्न झालं?
सातवी सातवी शाळा सोडली तेव्हा लगेच लग्न करून दिले.
हम्म.
त्याची पुढं लग्न झालं तेव्हा चांगली वागायचे, पोरगी झाली तेव्हा मग मारायचे, एका टाईम खायला द्यायचे.
हम्म. किती महिने तुझे अशी छळवणूक झाली तिथं?
तीन महिने
आणि मग त्यानंतर तू इकडे आली, मग तू आली कशी काय? तुला म्हणजे त्यांनी खर्चाला काय पैसे दिले का नाही दिले?
दिले होते तीनशे रुपये. तिकून येता येता घोटीत संपून गेले. घोटीत मग आमचे नाना होते, त्यांनी मग इथपर्यंत पोच केले.
हम्म. हम्म. आणि मग हे सर्व संपूर्ण हे झालेली घटना तू कोणाला सांगितलं?
मामी.
ठीक आहे, मग तू पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली का?
हा, केलेली.
हम्म. आता तुझं आव्हान काय असेल? अशा ज्या मुलींवरती एखादा असा अन्याय होत असेल तर त्यांनी स्वतः पुढे येऊन पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करा केली पाहिजे असं तुला वाटतंय का?
केली पाहिजे.
काय तू आव्हान करशील त्या मुलींना?
का ये
तुम्ही अन्याय सहन करू नका, स्वतः पुढे या आणि मग पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करा, बरोबर?
हां. हां, बरोबर.
तुला किती वर्षाची आता ही मुलगी आहे?
दोन वर्षाची.
आणि कुटुंबामध्ये कोण कोण राहायला होतं तिथं?
सासू, सासरा, नवरा, दीर, नणंद.
बरं, तिथे शेतीचे काय कामं?